महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बलात्कार पीडितांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी दरम्यान हेळसांड होत असल्याचा प्रकार समोर आलाय. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर पीडितेनं देखील वैद्यकीय चाचणीवेळी महिला डॉक्टरांची उपस्थिती गरजेची असल्याची मागणी केली होती. त्यातच पीडितांच्या वैद्यकीय चाचणीला ससून प्रशासनाकडून 2 ते 3 दिवस लागत असल्यानं वैद्यकीय चाचणी एका दिवसातच पूर्ण करण्यात यावी, असा उपाय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांना सुचवलाय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सोमवारी सकाळी पुण्यातील महिला सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. यावेळी पोलीस आयुक्तांनी शहरातील महिला सुरक्षेच्या अनुषंगानं उपाययोजनांबरोबरच पीडितांना ससूनमध्ये वैद्यकीय चाचणीसाठी लागणारा वेळ यावर भूमिका स्पष्ट केली आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेनं महिला डॉक्टरनं तिची तपासणी का केली नाही, हा मुद्दा पुढे आणल्यानंतर पोलीस आयुक्तांनीही याला तेवढंच महत्त्व दिलंय. ससून रुग्णालयात पीडितांची वैद्यकीय तपासणी करताना ही तपासणी महिला डॉक्टरांकडूनच करण्यात यावी. त्या ठिकाणी महिला डॉक्टर आणि नर्स उपलब्ध असाव्यात. महिला डॉक्टर नसेल तर दुसऱ्या रुग्णालयातून बोलावून पीडितांची वैद्यकीय चाचणी व्हावी. पीडितांवर करण्यात येणारे उपचार आणि त्यांची होणारी वैद्यकीय चाचणी ही वेगवेगळी ठेवावी. या ठिकाणी महिला डॉक्टर्स आणि नर्स उपलब्ध असाव्यात, असे उपाय आयुक्तांनी सुचवले आहेत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.